आज्ञा श्री चक्रधर स्वामी की जय. मंडळी, भोजनता स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहो श्री क्षेत्र राहेर येथील. सोबत सर्व सद्भक्त मंडळी आहेत. स्थान वंदन करतोय, भोजनता स्थान. दंडोत प्रणाम मंडळी, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. भोजनता स्थान. चक्रधरा रे चक्रधरा, प्रभु तुम मेरे मुनिवरा. चक्रधरा रे चक्रधरा, प्रभु तुम मेरे मुनिवरा, मुनिवरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.